नमस्कार मित्र हो, आराधना लोककलेची या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी दशावतारी स्त्री कलाकार आपले मनपूर्वक स्वागत करत आहे.
सुधीर तांडेल.
व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका. या चॅनलवर कोकणातील लोककला, पारंपरिक कला, पारंपरिक प्रथा असे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिलात आणि आता तुम्ही पाहत आहात एक गणेश मूर्ती शाळा. ही गणेश मूर्ती शाळा आहे दशावतारातील एक अष्टपैलू कलाकार, दशावतारातील एक लोकप्रिय राजा आदरणीय बाळा सावंत यांची. आदरणीय बाळा सावंत हे दशावतारमधील माझे गुरु आहेत. त्यांनी आपली दशावतार कारकीर्द सुरू करताना सुरुवातीला वालावलकर दशावतार नाट्य मंडळ वालावल, तेव्हा या कंपनीचे संचालक होते संचालक होते कैलासवासी नटसम्राट बाबी नालंग. त्यानंतर त्यांनी कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर या नाट्यमंडळामध्ये काम केलं. तेव्हा कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ या मंडळाचे मालक होते स्वतः मालक नटसम्राट कैलासवासी बाबी कलिंगण. आणि त्यानंतर नटसम्राट प्रभाकर पारसेकर यांच्या पारसेकर दशावतार नाट्यमंडळातून बरीच वर्ष काम केलं आणि हा सगळा अनुभव घेऊन, एक कलाकार म्हणून अनुभव घेऊन त्यानंतर संचालक म्हणूनही काम केलं. संचालक म्हणून काम करत असताना बाळकृष्ण गोरे दशावतार नाट्यमंडळ, चेंदवणकर गोरे दशावतार नाट्यमंडळ या मंडळामध्ये संचालक म्हणून काम केलं आणि त्यानंतर आपली स्वतः दशावतार नाट्यमंडळ सुरू केलं. पण त्यांचं एक विशेष संचालक आणि मालक म्हणून कार्यरत असताना आणि आत्ताही त्यांनी आघाडीचे कलाकार बरोबर घेऊन नवीन कलाकारांना संधी दिली आणि बरेच दशावतारी कलावंत घडविले.
दशावतार कला सुरू त्यांची स्वतःची सुरू असतानाच त्यांनी आपली एक गणेश मूर्ती शाळा उघडली आणि त्याच्यातसुद्धा त्यांनी प्रावीण्य मिळविलं. आदरणीय बाळा सावंत यांची ही गणेश मूर्ती शाळा आहे नेरूर गावामध्ये. अगदी सुबक अशा मूर्ती, सुबक असं रंगकाम, आणि याचमुळे अगदी अल्पावधीतच त्यांची गणेश मूर्ती शाळा ही लोकप्रिय ठरली. चतुर्थीला काही दिवस आहेत, अजून गणपतीचं पेंटिंग पूर्ण असं झालेलं नाही. काही मूर्तींच्या डोळ्यांची फक्त आखणी केलेली आहे. आणि मघापासून ज्या बाळा सावंत यांच्याबद्दल मी सांगत होतो ते हेच आदरणीय बाळा सावंत आपल्या मूर्तिशाळेत, गणेश मूर्तिशाळेत बघा किती स्वच्छ अशी डोळ्यांची आखणीसुद्धा आणि सुबक मूर्ती. तर हेच आहेत बाळा सावंत आणि बाळा सावंत यांची नेरूरमधील लोकप्रिय अशी गणेश शाळा.